आपण आता आहोत वडगाव येथे पंचायत समिती कार्यालयामध्ये. कार्यालयाच्या सुशोभीकरणाचं काम एकदम चांगल्या प्रकारे युद्ध पातळीवर करण्यात आलेलं असून
इथं उभे राहा, इथं उभे राहा, तुम्ही इथं उभे राहा. संविधान ते घ्या.
विविध प्रकारचे सुविचार लाव लावण्यात आलेले आहे. तसेच ठोकळवाडी डॅम, वाडीवाडी डॅम यांचे फोटो लावलेले आहेत.
हे मावळाचं वैशिष्ट्य आहे. आता आमदार साहेब
अशा प्रकारचे सुविचार लावल्यामुळं
आता म्हणजे माझी पोरं माझी घोषणा पाहिजे, माझ्या घशाला घोषणा पाहिजे. या इकडे या, मुलाखत दिली, मुलाखत दिली.
त्यांनी सुधारणा लावलेल्या आहेत. संविधानाचेही चांगल्या प्रकारे त्यांनी सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे.
अजून येतात ना मुलाखत घेणार कोण आहे? हा मग आला.
बोला, आपलं नाव काय?
मी बाळासाहेब शिंदे,
अच्छा, आपलं म्हणजे
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाचे.
गटाचे. अच्छा, आपलं म्हणजे आपण एक निवेदन दिलेलं आहे की आमचं हां
आमसभेचे निवेदन दिले की मावळामध्ये जे शेतकरी बंधू आणि भगिनी यांच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या समस्या आहेत त्या आमसभेमध्ये आहे ना मांडल्या जावं.
हां हां हं, हं,
आणि ते आमदार साहेबांना हे निवेदन दिले, प्रांताधिकाऱ्यांना दिले, तहसीलदारांना दिले, गट विकास अधिकाऱ्यांना दिलेले.
हां अधिकारी त्यांना दिले. चालेल. म्हणजे किती मा वर्षातून किती सभा सभा होतात त्या?
तीन व्हायला पाहिजे ना आमसभा, एक मे, सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट.
हां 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 हां
कारण अनेक समस्या आहे, ज्या किरकोळ समस्या आहे मावळामध्ये त्या भयानक आहे.
बरोबर. हो, बरोबर. पाणी, आरोग्य,
पाणी, आरोग्य विभाग आणि कचऱ्याचा कचरा तर अनेक ठिकाणी कचऱ्याचं ढिगच ढीग आहे.
कचरा, आरोग्य.
तसं काय कचरा मावळाचा स्वाग मावळाचं स्वागत करतं का काय असं वाटतंय.
बरोबर बरोबर. अशा प्रश्न बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये असा विषय.
एकशे तीन ग्रामपंचायती, ते ग्रामपंचायतीचं पाणी, सांडपाणी सर्व इंद्रायणी नदीत सोडलं जातं, पवनामध्ये सोडलं जातं.
हो, सांडपाणी. हो
हे असं व्हायला नको पाहिजे.
ते
आत्ता त्याची जनजागृती नाही झाली तर भविष्यात याला मोठं संकट निर्माण होईल, पाण्याचं संकट.
हो, पाण्याचं संकट आणि काही कामं पण काय अपूर्ण आहे ना, पुलाची कामं वगैरे असे.
आणि जे इंद्रायणीचं आहे ना पूररेषा, ही सुद्धा आखली पाहिजे.
हो,
आज अनेकांचे बंगले, रो हाऊस तिथे बांधलं जातं आणि पूर जर आला तर पूर आहे ना लांबपर्यंत पसरला जातो, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होतं,
बरोबर. हो हो, नुकसान होतं बरेचसे ना. म्हणजे त्याच्यामुळं काही काही अपघात पण झालेले आहेत ना.
अपघात सुद्धा झालेले.
म्हणजे नाणे पुलावरती किंवा तिकडच्या टाकवे पुलावरती अपघात झालेले आहेत किंवा असे.
हे सा शासन, प्रशासन, सरकार आणि आमदार साहेब यांनी जर पूर्ण लक्ष दिलं ना, एक एक एकत्र होऊन हे प्रश्न सुटले जातील.
हो हां हां
पण वर्षानुवर्षे तेच प्रश्न, त्यामुळे लोक शेतकरी हैराण झालेले आहे.
हो. आणि आता सध्या ते जनता दरबार घेत असतात विश्रामगृहामध्ये, तर त्या त्याचा काय उपयोग होतो का लोकांसाठी?
हां, ते काय कल्पना नाही मला, कारण का मी ते मी ते त्यांचे त्यांचा विषय येतो आमदारांचा, त्याविषयी मी काही बोलू शकत नाही.
हां हां, बरोबर. पण आमसभा अशी मोठ्या सभागृहामध्ये घेतली म्हणजे लोकांच्या समस्येची.
हो, गावची ग्रामसभा, मावळची आमसभा आणि ही द दरबार सभा आहे त्यांची, त्यामुळे त्यांच्याविषयी मला काही बोलता येत नाही.
हां, आमसभा. बरोबर. सर, आपण चांगला मुद्दा मांडला त्या प पत्रातून जरा. आणि वरती कलेक्टरला वर तुम्ही पत्र देणार आहे का असं?
कलेक्टर ऑफिसला सुद्धा देणार आहे,
देणार, अच्छा. आणि प्रशासकीय म्हणजे मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री सचिव वगैरे त्यांना पत्र पाठवणार का?
त्यांना सुद्धा पाठवू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर सर maval sahyadriला तुम्ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपला हार्दिक आभार. मच्छिंद्र मांडेकर, maval sahyadriसाठी वडगाव मावळ.